नमस्कार मंडळी, तर हे आहे खंडोबा देवस्थान. अहिल्यानगरमध्ये डोंगरगणच्या अलीकडेच खंडोबा देवस्थान हे स्थित आहे. तर आज होती खंडोबा रायांची यात्रा. तर सर्वजण चालले होते त्या यात्रेला. पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. सगळेजण गाडीवर चाललेले आहे. वर चढ आहे, वरती वरपर्यंत काही काहींनी गाड्या खाली स्टॉप केलेल्या आहेत आणि ज्यांना शक्य असेल ते वरती गाड्या घेऊन जात आहेत. तर पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. हे आहे पिंपळगावचं तळं. ह्या तळ्याच्या पुढंच मांजरसुंबा गड आहे. पाहू शकता तुम्ही हे तळ वरून किती छान आणि किती सुंदर असं मनमोहक असं दिसत आहे आणि आजूबाजूचा नजारा पण किती छान वाटत आहे.
आम्ही आलो इथं खंडोबा डोंगराला जत्रेला. पाहू शकता तुम्ही इतकी तुफान गर्दी आहे ना का बस. पाहू शकता तुम्ही गर्दी. आम्ही चाललो होतो वरती खंडोबा डोंगराकडं, कारण वरती डबल शीट जाता येत नव्हतं. मी आणि प्रीती होतो.
हा रस्ता होता आता खोरीतून. खोरीतून रस्ता पाहू शकता किती चढ आहे. येणारा पळत येत होता आणि जाणारा हा धापा टाकत जात होता. स्वराज दमला होता म्हणून मला स्वराज म्हणत होता, पप्पा मला उचलून घे. पाहू शकता इथं पार्किंगसाठी जागा दिलेली आहे. पुढे सर्वांनी अशी पार्किंग केली होती.
खंडोबा डोंगर वरतून शेंडी पोखर्डी दिसते.
आणि वरतून शेंडी पोखर्डी दिसते.
हा घ्या एक बॉटल नॉर्मल घ्या.
इकडे असे स्टॉल लागले होते. संध्याकाळ झाल्यानंतर नजारा हा एकदम बघण्यासारखा होता.
खंडोबा डोंगर.
आणि हे आहे खंडोबा डोंगर.
हा जाते ना.
व्हिडिओ छान वाटतोय ना? मला सेंड करा.
मला नंबर नाही तुमच्याकडे.
हा व्ह्यू खरा आहे हो, इकडला घ्या ना खरा व्ह्यू.
कुठला?
असं तिकडनं घ्यायला पाहिजे. असं साड्या घेतल्यावर घातल्यावर किती छान वाटतात ना. आणि
स्टॉल किती छान लागले.
कुठे हो?
मांजरसुंबा गड समोर. इकडे बघा. बाय बाय कर स्वराज.
बसायला चल.
आता मंदिरामध्ये एंट्री करायची होती. पाहू शकता तुम्ही, मंदिराच्या दरवाजालाच, मुख्य दरवाजालाच असा नळ बसवला होता. तिथं सर्वजण असे पाय धुवून आतमध्ये एंट्री करायची होती, त्यासाठी हा नळ बसवला होता. सर्वजण या नळाखाली पाय स्वच्छ करून मग मंदिरात प्रवेश करत होते. पाहू शकता, ही अशी छान सुविधा या मंदिराभोवती केलेली आहे. इथे काही जणांचे जागरण सुद्धा चालू होते.
दाखव.
तुम्ही पाहू शकता आजूबाजूचं वातावरण किती छान असं झालं होतं आणि ते जागरण पण चालू होतं.
तिकडे ते तुमच्या व्हिडिओच्या नादात माहित पाहिजे ते होईना.
तर इथं आता आतमध्ये प्रवेश केला. तुम्हाला मी आतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण खूप गर्दी होती, मला पूर्ण नाही घेता आलं, कारण दर्शन पण घ्यायचं होतं. तर पाहू शकता तुम्ही.
येळकोट येळकोट जय मल्हार.
वरती घ्या ना थोडं.
सदानंदाचा येळकोट कधी काढायचे?
माग माग आहो माग.
हा आहे मांजरसुंबागड. पहा लांबून कसा दिसतो तो. आता आम्ही चाललो होतो घरी. आमचं सर्व काही आवरून झालं होतं.